उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शाहूनगरमध्ये उत्साहात सेलिब्रेशन. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 6 शाहूनगर सप्तरंग सोसायटी पेठ रोड येथे मोठ्या उत्साहात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या सोहळ्यात चिमुकले, ज्येष्ठ नागरिक आणि परिसरातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी येथील समस्या जाणून घेत येत्या 13 तारखेला उपमुख्यमंत्री यांच्या होणाऱ्या सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी शिवसेना नाशिक जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात शिवसेनेचे मान्यवर दिगंबर मोगरे, अमोल सूर्यवंशी, रोशन शिंदे, उपमहानगर प्रमुख आनंद फडताळे आणि स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. मयूर दाते विभाग प्रमुख, नितीन कापडणीस उपविभाग प्रमुख, अक्षय दाते उपविभाग प्रमुख, यश चारोस्कर शाखा प्रमुख, शुभम पवार उपशाखा प्रमुख, मनोज साळुंके, मयूर बागुल, शिवम साळुंके, प्रकाश सोनवणे, संजय फडोळ, ज्ञानेश्वर पगार, लक्ष्मण जाधव, सुखदेव जगताप. या वाढदिवसाच्या सोहळ्यानिमित्ताने परिसरातील शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य संचारले असून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्ष अधिक बळकट करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे.
माननीय एकनाथ शिंदे साहेब हे आभार मानण्यासाठी नाशिक शहरात येत आहे. त्यानिमित्ताने परवापासूनच मध्य नाशिक असेल, पश्चिम असेल, या सर्व मतदारसंघामध्ये अजयदादा बोरस्ते शिवसेनेचे उपनेते आणि नाशिक जिल्ह्याचे कर्तृत्ववान असे जिल्हाप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक प्रभागात, प्रत्येक मतदारसंघात जाऊन त्या ठिकाणी नागरिकांच्या समस्या ऐकून घेत आहेत दादा, आणि दादा बरोबर सर्व पदाधिकारी त्यांच्या दारात जात आहे. म्हणजे शिवसेना आपल्या दारी आणि त्याबरोबरच मुख्यमंत्री आपल्या नाशिक शहरात आपण भरभरून असं मतदान केलेलं आहे, त्यांचे आभार मानण्यासाठी सुद्धा शिंदेसाहेब आपल्या दारात, आपल्या नाशिक शहरात येत आहेत. त्यांचं स्वागत अतिशय उत्साहामध्ये आपल्याला सर्वांच्या नाशिककरांच्या वतीने करायचं आहे. म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी या शहरामध्ये आपल्याला आमंत्रण देतोय का आभार प्रदर्शन करायचं आहे आपल्याला आणि आपल्या मुख्यमंत्र्यांना दाखवायचं आहे की नाशिककरांचं आपल्यावर खूप प्रेम आहे. त्या दृष्टिकोनातून सर्वांना आम्ही शिवसेनेच्या वतीने आव्हान करतो, आपण येत्या 13 तारखेला नाशिक शहरामध्ये उपमुख्यमंत्री यांच्या स्वागतासाठी यावं. बस एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आभार दौऱ्याप्रसंगी आमचे माननीय जिल्हा प्रमुख अजयदादा बोरस्ते, मयूरदादा या वार्डाचं जे प्रतिनिधित्व करतोय, यांनी जी मीटिंग आयोजित केली आहे त्या संदर्भात आज हा दौरा आहे. येणाऱ्या 13 तारखेला माननीय शिंदे साहेब नाशिकला येणार आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथल्या सर्व नागरिकांनी आभार दौऱ्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाला यायचे आहे, हे सर्वांना विनंती करतो आणि ते सांगतो.